नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर गट ड भरतीकरिता जे काही महत्त्वाचे अर्थशास्त्राचे प्रश्न आहे ते घेतलेले संपूर्ण महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये समाविष्ट केलेले आहे. ते सुद्धा TCS pattern नुसार विचारलेली महत्त्वाची प्रश्न व मागील परीक्षा जेवढ्याही काही गट ड भरतीच्या परीक्षा झाल्या त्या सर्व परीक्षामध्ये विचारलेले संपूर्ण प्रश्न आपण या ठिकाणी आणलेले आहेत. त्यातील पहिला प्रश्न पहा, देशाचे आर्थिक विकासाचे प्रतीक कशाला म्हणतात? प्रश्न महत्त्वाचा मित्रांनो, याचं उत्तर जर येत असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून तुम्ही देऊन द्या. देशाचे आर्थिक विकासाचे प्रतीक कशाला म्हणतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 GDP याला म्हणतात. कशाला म्हणतात? GDP, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, परकीय चलन बाजारात कोणती बँक हस्तक्षेप करत असते? परकीय चलन बाजारामध्ये कोणती बँक हस्तक्षेप करत असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 RBI म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हे करत असते. त्यानंतरचा प्रश्न पहा, रिकामी जागा यावर्षी भारतात रोखे करार कायदा संमत करण्यात आला. रिकामी जागा यावर्षी भारतात रोखे करार कायदा संमत करण्यात आला. याचं उत्तर जर येत असेल 4 ते 5 मिनिटात उत्तर देऊन द्यायचं आहे. तर याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 1956 साली भारतात रोखे करार कायदा संमत करण्यात आला. यानंतरचा प्रश्न, नवव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता होता? नवव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता होता? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 1997 ते 2002 पर्यंत नवव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी होता. त्यानंतरचा प्रश्न, National Institute of Financial Management ही संस्था कोठे आहे? National Institute of Financial Management ही संस्था कोठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 फरीदाबाद या ठिकाणी स्थित आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, ई विकास बँकेने अलीकडेच भारतामध्ये रिकामी जागा येथे कार्यालय उघडलेले आहे. ई विकास बँकेने अलीकडेच भारतात रिकामी जागा येथे कार्यालय उघडले आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 मुंबई या ठिकाणी उघडलेले आहे. प्रश्न क्रमांक 7 पहा, LIC चे मुख्य कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? LIC चे मुख्य कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 मुंबई या ठिकाणी स्थित आहे. प्रश्न क्रमांक 8 पहा, राष्ट्रीय कृषी ग्रामीण विकास बँक म्हणजे नाबार्डची स्थापना कोणत्या पंचवार्षिक योजनेत झाली आहे? राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँकेची म्हणजेच नाबार्डची स्थापना कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये झालेली आहे? याची योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सहाव्या पंचवार्षिक योजनेमध्ये झालेली आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, भारताने कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था स्वीकार केलेली आहे? भारताने कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था स्वीकार केलेली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 मिश्र प्रकारची अर्थव्यवस्था स्वीकार केलेली आहे. प्रश्न क्रमांक 10 पहा, उत्पन्नातील विषमता मोजण्यासाठी मांडलेला गुणांक म्हणजे काय होय?
उत्पन्नातील विषमता मोजण्यासाठी मांडलेला गुणांक म्हणजे काय होय? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 श्रममूल्य गुणांक याला असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 11 पहा, भारतीय नाणी दुरुस्ती कायदा कोणत्या साली करण्यात आला? भारतीय नाणी दुरुस्ती कायदा कोणत्या साली करण्यात आला? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 1968 या साली करण्यात आला. प्रश्न क्रमांक 12 पहा, गांधीजीचे छायाचित्र असलेल्या नोटा भारतात सर्वप्रथम कोणत्या साली छापल्या गेल्या? गांधीजीचे छायाचित्र असलेल्या नोटा भारतात सर्वप्रथम कोणत्या साली छापल्या गेल्या? प्रश्न महत्वाचा आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 1969 साली छापल्या गेल्या. प्रश्न क्रमांक 13 पहा, खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये गरिबी हटावोची घोषणा करण्यात आली होती? खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये गरिबी हटावोची घोषणा करण्यात आली होती? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये घोषणा करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 14 पहा, भारताचे राष्ट्रीय उत्पन्न सर्वप्रथम कोणी मोजले आहे? भारताचे राष्ट्रीय उत्पन्न सर्वप्रथम कोणी मोजले आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 दादाभाई नौरोजी यांनी मोजला आहे. प्रश्न क्रमांक 15 पहा, भारतासाठी जीएसटी म्हणजेच वस्तू व सेवा करची संकल्पना कोणी मांडली होती? बघा, भारतासाठी जीएसटी वस्तू व सेवा करची संकल्पना कोणी मांडली होती? याचं उत्तर जर येत असेल 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन देऊन द्यायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 विजय केळकर समितीद्वारे ती संकल्पना मांडण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 16 पहा, भारतीय अर्थशास्त्राचे जनक रिकामी जागा यांना म्हणत असतात. भारतीय अर्थशास्त्राचे जनक रिकामी जागा यांना म्हणत असतात. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 दादाभाई नौरोजी म्हणजे भारताचे पितामह यांनाच भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 17 पहा, कलम 280 नुसार कशाची निर्मिती केली आहे? कलम 280 नुसार कशाची निर्मिती केली गेली जाते? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 वित्त आयोगाची निर्मिती केली जाते. प्रश्न क्रमांक 18 पहा, भारतीय रिझर्व्ह बँकेचे आर्थिक वर्ष कधीपासून सुरू होत असते? भारतीय रिझर्व्ह बँकेचे आर्थिक वर्ष कधीपासून सुरू होत असते? याचं उत्तर जरी आलं तर 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन देऊन द्यायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, 1 एप्रिलला त्यांचा आर्थिक वर्ष सुरू होत असतो. प्रश्न क्रमांक 19 बघा, विशेष आर्थिक क्षेत्र प्रतिमानाचा जनक देश कोणता आहे? विशेष आर्थिक क्षेत्र प्रतिमानाचा जनक देश कोणता आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 चीन हा देश त्याचा प्रथम जनक देश आहे. प्रश्न क्रमांक 20 पहा, शून्यधारित अर्थसंकल्प ही संकल्पना कोणी मांडली? शून्यधारित अर्थसंकल्प ही संकल्पना कोणी मांडली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पीटर ए पिहर यांनी मांडलेली आहे. प्रश्न क्रमांक 21 पहा, Poverty and British Rule in India या ब्रिटिश काळातील भारतातील दारिद्र्याचे कारणे सांगणाऱ्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
प्रश्न महत्वाचा आहे, Poverty and un British rule in India या ब्रिटिश काळातील भारतातील दारिद्र्याची कारणे सांगणाऱ्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? जर याचं उत्तर तुम्हाला येत असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 दादाभाई नौरोजी यांनी तो ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 22 पहा, अर्थशास्त्र म्हणजे राष्ट्राच्या संपत्तीच्या स्वभाव वैशिष्ट्यांची आणि कारणांचा चिकित्सक होय. ही अर्थशास्त्राची व्याख्या खालीलपैकी कोणी केली? प्रश्न महत्वाचा आहे मित्रांनो. अर्थशास्त्र म्हणजे राष्ट्राच्या संपत्तीच्या स्वभाव वैशिष्ट्यांची आणि कारणांची चिकित्सा होय, ही अर्थशास्त्राची व्याख्या खालीलपैकी कोणी केली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 अर्थशास्त्राचे जनक ॲडम स्मिथ यांनी केली आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, केंद्र व घटक राज्यांचे अर्थविधेयक प्रथम कोठे मांडण्यात येते? केंद्र व घटक राज्यांचे अर्थविधेयक प्रथम कोठे मांडण्यात येते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 लोकसभा राष्ट्रामध्ये म्हणजे देशामध्ये लोकसभा संसदेत आणि राज्यांमध्ये विधानसभेमध्ये मांडलं जातं. दुसरा प्रश्न पहा, नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 पंतप्रधान हे असतात. प्रश्न क्रमांक 25 बघा, रोजगार हमी योजना भारतात सर्वप्रथम रिकामी जागा या राज्यामध्ये सुरू झाली. रोजगार हमी योजना भारतात सर्वप्रथम रिकामी जागा या राज्यामध्ये सुरू झालेली आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 महाराष्ट्र या राज्यामध्ये सर्वप्रथम सुरू झालेली आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, मनी अँड कॉइन्स या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? मनी अँड कॉइन्स या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 डॉक्टर अमर्त्य सेन हे आहेत. प्रश्न क्रमांक 27 बघा, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते? दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पिवळ्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते. प्रश्न क्रमांक 28 पहा, नीती म्हणजे National Institute for Transforming India आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आली आहे? नीती म्हणजे National Institute for Transforming India या आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 1 जानेवारी 2015 रोजी स्थापन करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 29 बघा, WTO चे पूर्ण रूप काय आहे? WTO चे पूर्ण रूप काय आहे? याचं उत्तर येत असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन असं याचं पूर्ण रूप आहे. प्रश्न क्रमांक 30 पहा, कोणत्या शहराला भारताची आर्थिक राजधानी म्हणतात? कोणत्या शहराला भारताची आर्थिक राजधानी म्हणत असतात?
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 मुंबई या शहराला भारताची आर्थिक राजधानी म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 31 पहा, भारतात मिश्र अर्थव्यवस्थेचा पुरस्कार कोणी केला? भारतामध्ये मिश्र अर्थव्यवस्थेचा पुरस्कार कोणी केला आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केला आहे. प्रश्न क्रमांक 32 पहा, भारतात नियोजन मंडळाचा आणि राष्ट्रीय विकास परिषदेचा अध्यक्ष कोण असतो? भारतात नियोजन मंडळाचा आणि राष्ट्रीय विकास परिषदेचा अध्यक्ष कोण असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 पंतप्रधान हा असतो. प्रश्न क्रमांक 33 पहा, प्लॅनिंग अँड the poor या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? प्लॅनिंग अँड the poor या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 डॉक्टर अमर्त्य सेन हे आहेत. प्रश्न क्रमांक 34 पहा, भारताच्या आर्थिक विकासासाठी योजना आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली आहे? भारतात आर्थिक विकासासाठी योजना आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 1950 साली करण्यात आलेली आहे. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या टेलिग्राम लिंकला सुद्धा जॉईन करा. मित्रांनो, सर्व प्रश्न GMC bharti Nagpur करिता हे PCS आणि IBPS पद्धतीने घेतलेले संपूर्ण प्रश्न आहेत, तर यांचा सराव नक्की करून घ्या. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.